आजकाल काय झालं आहे, प्रत्येकाला केसांच्या अगदी मोठ्या प्रमाणात भरपूर अशा समस्या आहेत. समस्या जर तुम्हाला दूर करायच्या असतील तर नक्की तुम्ही मेहंदी भिजवताना या दोन ते तीन गोष्टी लक्षात घ्याल तर तुमचे जे केस अगदी दाट, अजिबात गळती होणार नाही, पुन्हा आणखी अगदी छान सिल्की असे चमकदार आपले केस हे तयार होतील. चला आपण वेळ न घालवता मेहंदी कशा पद्धतीने योग्य पद्धतीने ती भिजवायचं आणि त्या मेहंदी लावण्याच्या आधी काय काळजी घ्यायचं ते आज आपण बघणार आहोत. तर मेहंदी भिजवण्यासाठी सर्वप्रथम इथे साईडला आपण कढई किंवा एखादं पातेलं गरम करून घ्या. पातेलं गरम केल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास आपण पाणी हे गरम करून घेणार आहोत. तर आता आपलं पाणी हे हलकंसं गरम झालं आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच त्यामध्ये आपण एक चमच्याभर मेथीदाणे हे टाकून घेणार आहोत. मेथीदाण्यामुळे आपल्या केसांना अधिक म्हणजे अधिक खूप असे वेगवेगळे पोषक तत्व मिळतात. त्यामध्ये आपल्याला अमोनिया ॲसिड मिळतं, त्यामुळे आपले केस गळती आणि अगदी छान दाटसर आपले ते केस तयार होतात. पुन्हा त्यामध्ये अँटीऑक्साईड ऑक्सिडेंट देखील असतो, त्यामुळे देखील आपले केस खूप छान असे होतात. त्यानंतर काय करायचं, आपल्याला मंद आचेवरती ही मेथी छान उकळून घ्यायची पाच मिनिटावर. तुम्ही बघा पाण्याचा कलर आपला पिवळसर झाला होता, तसं होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, मेथी छान उकळून घ्यायची. आपण मेथी ही भिजून वापरली तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच आपल्याला छान हलकासा पिवळसर पाण्याचा कलर झाल्यानंतर लगेच त्यामध्ये दोन ते तीन चमचे चहा पावडर आपल्याला टाकायचे. चहा पावडरमुळे काय असतं, आपले जे केस असतात अगदी छान सिल्की आणि शायनिंग आपल्या केसांना येते, म्हणून इथे मी चहा पावडर हे वापरते. चहा पावडर जर आपण स्किप केलं तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला त्यापासून काही म्हणजे त्रास वगैरे असेल तर आपण स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये एक मेन इन्ग्रेडियंट जाणार आहे, ते म्हणजे घरगुती पद्धतीने तयार करून घेले घेतलेलं आवळ्याचं पावडर आपण यामध्ये टाकत आहोत. आवळ्याचं पावडर आपण यामध्ये ज्यावेळेस आपण हे पाणी उकळतोय त्यावेळेसच यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे छान असा आपल्याला रिझल्ट हा ह्या पाण्यापासून आवळ्याच्या पावडरपासून आपल्याला मिळतो. आवळ्यामध्ये देखील आपल्याला अगदी भरपूर असं व्हिटॅमिन्स मिळतात आणि त्यामध्ये अँटीऑक्साईड देखील अगदी भरपूर असतं. त्यामुळे आपले जर केस पांढरे होत असतील तर ते थांबण्यासाठी त्यासाठी आपल्याला भरपूर असा या पावडरपासून आपल्याला फायदा हा मिळतो, म्हणून अगदी आवर्जून घाला. त्यानंतर दोन मिनटं मी पाणी उकळून घेतले. पाणी हे लगेच आपण गॅस हा बंद करून घेतले. ते पाणी गार होतोय तोवर लगेच साईडला काय करायचं, एक ह्या पद्धतीचं पसरट मोठं भांडं घ्या आणि त्यामध्ये आपल्याला जी मेहंदी आपण लावत असो ती मेहंदी यामध्ये टाका. इथे मी रेग्युलर घरगुती अगदी साधी मेहंदीचा वापर करते. इथे आपल्या कुठल्याही ब्रँडमधली म्हणजे ब्रँडची मेहंदीचा वापर करत नाही आहे. त्यानंतर काय करायचं, लगेच आपलं जे पाणी गार झालेलं होतं ते पाणी लगेच एक चाळणीच्या सहाय्याने आपल्याला आता याला गाळून घ्यायचं आहे. आता गाळलेला जो चौथा उरला आहे त्याला देखील आपण या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित दाबून घ्या. त्याच्यामध्ये जे काही पाणी असेल ते देखील पूर्णपणे निघून जाईल. यामुळे काय होणार आहे, त्याच्यातला देखील पूर्णपणे जो गुणधर्म असतो तो आपल्याला अगदी भरपूर असा मिळतो आणि त्यामुळे आपल्या केसांची गळती, केसांना शायनिंग येणे, पुन्हा आणखी केसवाढीसाठी अगदी भरपूर असा आपल्याला फायदा हा होतो. नक्की तुम्ही या पद्धतीचं या पाणी तयार करून आणि आपण मेहंदीही भिजवा. ह्या पाण्यापासून आपण याला टोनर म्हणून देखील वापरून घेऊ शकतो. जर तुम्ही मेहंदी, बरेच लोकांना मेहंदी लावायला आवडत नाही किंवा मेहंदी लावल्यामुळे त्रास होतो म्हणून बरेच जण मेहंदी लावण्यासाठी कंटाळा करतात. त्यावेळेस काय करायचं, तुमचे केस गळती होत असतील किंवा पांढरे केस होत असतील, आपले केस वाळत नसतील व्यवस्थित, तर त्यावेळेस ह्या पद्धतीचं फक्त टोनर तयार करा. आणि ज्यावेळेस आपण केस धुणार आहोत त्याच्या एक ते दीड तास आधी काय करायचं, एखादी बॉटल घ्या आणि त्या बॉटलमध्ये आपण हे पाणी भरून छान ते पाणी मारून आणि छान आपल्या केसांची मालिश करून घ्या. जेवढं शक्य आहे तेवढं छान मालिश करा, त्यामुळे मुळांपर्यंत आपलं हे पाणी जाईल आणि तोवर आपल्याला छान असा अगदी परफेक्ट रिझल्ट आपल्याला तो मिळतो. नक्की तुम्ही या पद्धतीचं टोनर वापरा, अगदी तुम्हाला सांगते शंभर टक्के तुम्हाला छान रिझल्ट हा तुम्हाला मिळणार आहे. एवढं परफेक्ट घरगुती अगदी परफेक्ट अशी ही रेमेडी आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्च न करता अगदी छान असा आपल्याला रिझल्ट हा मिळतो. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत जे आपण घेतलेलं केलेलं पाणी होतं, जे काही टोनर होतं ते आपण टाकून छान मेहंदी ही आता भिजून घेतली. आता आपली मेहंदी ही भिजून झाल्यानंतर काय करायचं, फक्त आपल्याला ह्या मेहंदीला दोन ते तीन तास आपल्याला भिजून घ्यायचे. जास्ती वेळ भिजत मेहंदी ही ठेवू नका, त्यामुळे देखील आपल्याला रिझल्ट हा व्यवस्थित मिळत नाही. दोन ते तीन तास मेहंदी भिजल्यानंतर लगेचच काय करायचं, केसांना आपण मेहंदी ही लावून घ्यायची. जर तुमचे केस हे वाढत नसतील, केस वाढीसाठी देखील तुमच्याकरिता अगदी छान असा एक मी घरगुती अगदी शंभर टक्के रिझल्ट देणारा एक छान उपाय असा घेऊन आली. त्यासाठी काय करायचं, आपण एक वाटी घ्या. वाटी घेतल्यानंतर त्यामध्ये आपला जो घरगुती तांदूळ असेल, एक ते दीड चमचा तांदूळ घ्या. एक ते दीड चमचा तांदूळ, या तांदूळामध्ये देखील अगदी भरपूर असे आपल्याला छान अँटीऑक्सिडंट मिळतं. त्यामुळे काय होतं, आपले केस गळतीपासून आणि वाढण्यासाठी अगदी भरपूर असा आपल्याला उपयोग तांदूळाचा होतो. तांदूळ घातल्यानंतर लगेचच यामध्ये सात ते आठ आपले जे मसाल्यातले लवंग असतात ते लवंग आपण यामध्ये वापरतोय. लवंगमध्ये काय असतं, युजेनॉल लावायचं एक घटक असतो, त्या घटकामुळे आपले केस हे पांढरे होत नाही आणि अगदी छान असा आपल्याला रिझल्ट हा मिळतो. आता याला दोन ते तीन तास आपण भिजून घेणार आहोत. तो दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघा अशा पद्धतीचा आपल्या पाण्याचा कलर हा बदलतो. त्यानंतर काय करायचं आहे, एक तर तुम्ही पाणी हे गाळून घ्या. पाणी गाळून झाल्यानंतर केसांजवळ आपण छान असं तेल जसं लावतो तसं आपल्याला मेहंदी लावण्याच्या अर्धा तास आधी आपल्याला हे टोनर आपल्याला लावून घ्यायचं आहे. यामुळे खूप छान असा आपल्याला रिझल्ट मिळतो. मेहंदी लावत नसाल तर काय करायचं, प्रत्येक जर तुम्ही संडेला केस धुत असाल किंवा आठवड्यातनं दोन ते तीन वेळेस केला ना, खूप छान असं तुम्हाला याचा रिझल्ट हा मिळणार आहे. तर आपण काय करणार आहोत, आता हे पाणी जे टोनर आपण आता बनवलं आहे हे टोनर आपण स दहा दिवस याला स्टोअर करून घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीची एखादी जी आपल्याकडे बॉटल असते, एखादं स्प्रे बॉटल, त्या स्प्रे बॉटलमध्ये आपण हे पाणी हे टोनर भरून घ्या आणि ज्या वेळेस आपल्याला केस धुवायचे फक्त पंधरा मिनटं देखील आपण आधी हे छान पाणी मारून आपल्या केसांची छान आपण जर मालिश करून घेतली ना, इतका छान रिझल्ट याचा मिळतो. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तर काय करायचं, केसांच्या मुळांपाशी असा स्प्रे करायचा. स्प्रे केल्यानंतर लगेचच आपण छान बोटाच्या सहाय्याने तिथं मालिश करून घ्या. हे जर पाणी जेवढं मुळांपर्यंत पोचेल तेवढा छान लवकर आणि अगदी परफेक्ट आपल्याला रिझल्ट हा मिळतो. आणि एक तुम्हाला सांगून घे सांगायला नक्की आवडेल मला, जर आपल्याकडे लहान मुलं असतात, लहान मुलांसाठी देखील आपण हा वापर केला ह्या टोनरचा तरी काही हरकत नाही. अगदी छान असा आपल्या लहान मुलांसाठी याचा रिझल्ट मिळतो. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने मेहंदी ही भिजून लावून बघा, अगदी सर्वांना अगदी परफेक्ट असा आपला रिझल्ट हा मिळेल. दहा ते पंधरा मिनटं आपला हा स्प्रे छान केसांना मारल्यानंतर त्यानंतर आपण मेहंदी लावून घ्या. आणि मेहंदी लावल्यानंतर देखील मेहंदी केसांना फक्त केसांवरती सुकेपर्यंतच आपण मेहंदी ही ठेवा आणि त्यानंतर लगेच मेहंदी वॉश करून घ्या. त्यामुळे आपल्या केसांना छान असा मेहंदीचा रिझल्ट आपल्याला मिळत असतो.